काय?
गहू आहे काय? कुठे आहे हो? नमस्कार मंडळी. नमस्कार सीमाताई, बोला. बोला सीमाताई, जाऊ नका, एक मिनिट.
नमस्कार कविता ताई, झाला का चहा वगैरे? माझी कमेंट का वाचता एवढ्या रागाने? <laughs> रागाने वाचते, तुम्हाला असं वाटतं मी काय करू? तुम्हाला असं वाटतं तर मी काय करणार? रागाने नाही वाचत ओ बाबा, रागाने काय वाचू मी? सर्व लाईव्ह चालू केली का? परत लाईव्ह चालू केली का? मग दुपारी जास्त घेतली नाही ना हो लाईव्ह, म्हणून म्हटलं चला आता थोडंसं चालू करूया लाईव्ह. चहा पाणी झालं का नाही विचारू सगळ्यांना. आवाज येतोय का सीमाताई? खूप खूप धन्यवाद. कविताताई आहात का?
काय काय बाई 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 चालू आहे? बसा शांत. एक इडा दे न दोन इडा दे.
सीमाताई चहा झाला का? चहा झाला का चहा?
इडा दे, इडा दे.
बोला सीमाताई, कविताताई. झाला चहा पाणी ताई, तुमचा झाला का? हो, माझा पण चहा झाला बरं का सीमाताई, माझा पण चहा झाला. किती डॉलर जमा झाले मग सीमाताई? मला पाठवा बरं का अर्धे डॉलर, अर्धे निर्धे डॉलर मलाही पाठवा. हे बघा कपाट आहे माझ्याकडे ठेवायला, कपाटात ठेवेल मी तुमचे डॉलर. किती डॉलर जमा झाले ते मला पाठवून द्या अर्धे. कविताताई आहेत का? बोला. कविताताई, मी सकाळी तुमची लाईव्ह चेक केली हो, दिसलीच नाही तुमची लाईव्ह मला. आज घेतली नव्हती का सकाळी? आज लाईव्ह घेतली नव्हती का? $12 झाले आहेत, 13ची तयारी आहे. हो का? किती डॉलर जमा करावं लागतं हो सीमाताई? आणि माझी तब्येत ठीक नाही ना, म्हणून मी काही दिवस ध्यान देत नाही. खूपच त्रास होत आहे ताई. काळजी घ्या सीमाताई. फक्त लाईव्ह घेत आहे. व्हिडिओ नाही बनवते का मग?
नाही तेव्हा लय नाचू नाचू व्हिडिओ बनवतील. अहो, मग जरुरी नाही आहे की नाचून नाचूनच व्हिडिओ बनवायला पाहिजे. थोडेफार आपल्या फोटोवर जॉईन करून गाणे पण टाकायचे, तसंही करू शकतो ना. एकदम असं अपलोड नाही करायचं असं का करता, मला तेच कळत नाही प्रत्येकाचं. असं नका करू कोणी पण. ऐकलं का सीमाताई? नाचून नाचून व्हिडिओ बनवले पाहिजे असं काही गरजेचं नाही आहे. फोटोला वगैरे गाणे पण लावून तुम्ही टाकले ना तरी चालेल, पण रोज व्हिडिओ अपलोड करत जा ना. आहेत का सीमाताई? हो आहे ताई. मी सकाळी लाईव्ह घेतली नाही कारण माझी तब्येत ठीक नव्हती ताई. मला चक्कर येत होती म्हणून नाही घेतली. मी सकाळी चेक केली, 7:30ला उठली ना मी झोपेतून, म्हटलं बघू ताईची लाईव्ह चालू असेल तर थोडंसं बोलूया 5-10 मिनटं, मग ब्रश करूया <laughs> असा विचार करून मी चेक केली, पण तुमची लाईव्ह काही मला दिसलीच नाही बरं का. $100 पूर्ण केल्याशिवाय पहिलं पेमेंट नाही, माहिती आहे मला, माहिती आहे मला. नाही ताई, व्हिडिओ बनवायची इच्छाच नाही, नाचून नाचून पण नाही आणि बसून बसून पण नाही, इच्छाच नाही, मूडच नाही. असं कशाला म्हणताय हो सीमाताई? इथपर्यंत आलात आणि मग एवढं कंटाळा केला ना की झालं मग सगळं कल्याणच कल्याण झालं. म्हणून तर मी नेहमी सांगते प्रत्येकाला, कंटाळा करू नका. आता रोजचं आपण जेवण करतो ना, जेवण सोडतं का माणूस? हो ताई, ऐकत आहे. जेवण आपण रोज करतो, आपण कपडे रोज धुतो, मग यूट्यूबवरच का आपण इतकं दुर्लक्ष करतो? 2 दिवस उपाशी राहावा बरं, हो की नाही कविता ताई? रोजचं प्रत्येक काम आपण बरोबर करतो. 10 मिलियन बनवायला लागते असं म्हणतात ना, हे काय असतं अजून? अहो ते किती पण लागू द्या, पण आपण रोज 2 टाइम जेवण करतो, चहा 2 टाइम घेतो, एवढं सगळं आपण रोजचं काम करतो. मग व्हिडिओ अपलोड करायलाच का आपल्याला आळस येतो, का आपण कंटाळा करतो? खूप चुकीचं करतो बरं का आपण. मला तर तुम्हाला सांगते, मला इतका त्रास होतो ना, मी काय सांगू, तरी एकही दिवस मी असं केलं नाही. काय म्हणताय हो ये? खाणं पिणं जर आपण सोडत नाही तर मग यूट्यूबवर व्हिडिओ अपलोड करायला कंटाळा करून काय फायदा? असं समजायचं. जसं जेवण एक वेळेस जेवण नाही केलं ना. आई माझी व्हिडिओ बघताय का तुम्ही? तुम्हाला कसे वाटतात नक्की सांगा मला.
नाही, खूप छान आहे कविता ताई व्हिडिओ. खूप छान आहे बरं का. आणि ताई टाकायचं होतं का तुम्हाला? छान आहे, प्रत्येकाचा प्रयत्न चांगलाच आहे. कारण नवीन नवीन येऊन आपण काही शिकत नसतो. आता मी पण स्वतःला काही इतकं भारी नाही बोलत बरं का. जसं पण मला जमतंय तसं काम करते मी. परफेक्ट जमतंय की नाही जमतंय मलाही कळणार नाही ते, पण करतोय ना आपण प्रयत्न, ते खूप महत्त्वाचं आहे. खूप महत्त्वाचं आहे बरं का. करतोय प्रयत्न हे खूप महत्त्वाचं आहे आपल्यासाठी. हो की नाही सीमाताई? पण व्हिडिओ अपलोड जर करत नाहीये ना, तो खूपच उशीर लागतो बरं का सीमाताई. फक्त लाईव्ह घेऊनच अर्थ नाहीये, लाईव्ह पण घेतली पाहिजे, लॉंग व्हिडिओ पण अपलोड केले पाहिजे, शॉर्ट व्हिडिओ पण अपलोड झाले पाहिजे रोज. माहिती तुम्हाला, म्हणून सांगते मी. आणि मी काय बोलते सीमाताई, बनवून ठेवायची व्हिडिओ. जेव्हा आपल्याला फ्रेश वाटतं ना, 2-4 व्हिडिओ जास्त बनवून ठेवायचे गॅलरीमध्ये. आणि जेव्हाही आपल्याला आळस आला, कंटाळा आला ना, त्या दिवशी ते व्हिडिओ अपलोड करून टाकायचे. मी कधी कधी तसंच करते. सॉरी ताई, म्हणायचं होतं मला, मी गुगलवर सर्च करून बोलते ना ताई. काही प्रॉब्लेम नाही, चांगलीच कमेंट आली ना. ताईच्या जागी आई आलं, एवढं काय. आणि आई हा शब्द आपल्या लक्षात राहायलाच पाहिजे बरं का कायमस्वरूपी. आई आणि वडील हे कधी आपल्या शब्दांमधून गेलेच नाही पाहिजे. हो की नाही कविता ताई? सकाळी खरोखर मी उठली ना तर आधी मी तुमची लाईव्ह चेक केली. म्हटलं ताई असतील तर बघू म्हटलं लाईव्हला, पण बघते तर लाईव्हच नाही आहे तुमची. लाईव्हवर आता जास्त कोणी येत नाही आहे ना, म्हणून मी पण जास्त वेळ लाईव्ह घेत नाही आहे बरं का. 15-20 मिनटं घेते आणि बंद करते. दुपारी घेतली होती अर्धा तास, म्हटलं चला आता 15 मिनटं चालू करूया आणि बंद करूया, असं म्हणून चालू केली मी. ऐकलं का सीमाताई? सीमाताई ऐकता आहेत का तुम्ही माझं?
कारण रोजचा आपण स्वयंपाकाचा विचार करतो, कपड्याचा विचार करतो, भांड्याचा विचार करतो. मग यूट्यूबवरच आपण का असा कंटाळा करतो, मला तेच कळत नाही आहे. प्रत्येक काम आपण एकदम आठवणीने करतो आणि आपल्याला ते काम नसेल पण न करायचं तरी ते करावं लागतं आपल्याला. मग यूट्यूबबद्दल पण तसाच विचार करा. खरोखर आपल्याला यूट्यूबवर होण्याची इच्छा असेल ना मनातून, तर एकही दिवस असं झालं नाही पाहिजे का व्हिडिओ अपलोड झाले नाही. जिथे 4 व्हिडिओ रोज करतो ना, मी तर बोलते 6 व्हिडिओ करा रोजचे अपलोड, माहिती आहे? शॉर्ट व्हिडिओ 5-6 5-6. हो की नाही सीमाताई? कविताताई आहात का तुम्ही? 4 नंबर लाईक कविताताई, जय शिवराय, जय महाराष्ट्र. प्रताप दादा खूप खूप धन्यवाद. झाला का चहा वगैरे तुमचा? चहा झाला का दादा तुमचा? मनापासून धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. हो ताई, ऐकत आहे, खूप विकनेस आला आहे, शरीरामध्ये खूप कमतरता झाली आहे, ताकदच नाही राहिली, हातपाय थरथर करत आहे. अहो सीमाताई, तुम्हाला मी माझं सांगेन ना, एक एक दिवस मला चक्कर यायची, चक्कर, तरीसुद्धा मी व्हिडिओ बनवायचे, कळलं? आणि कोणाला कधी कळलं पण नाही की मला इतका त्रास होतोय. चक्कर यायची तरी व्हिडिओ बनवायची मी, विचार करा. ती म्हणतात ना, प्रत्येकामध्ये ही कॅपॅसिटी असली पाहिजे. कितीही त्रास असला ना, तो त्रास बाहेर दिसला पण नाही पाहिजे. ओम श्री स्वामी समर्थ जगदंबे. खूप खूप धन्यवाद प्रताप दादा मनापासून. कळलं का सीमाताई, मी जे बोलले ते कळलं का? चहा दुपारीच 3 वाजता होतो. अरे बापरे, खूपच लवकर चहा होतो मग तुमचा. 5 नंबरला लाईक केलं ताई, खूप खूप धन्यवाद कविता ताई, मनापासून धन्यवाद, मनापासून धन्यवाद. बोला प्रताप दादा, आणखी काय बोलता? तब्येत वगैरे बरी आहे ना प्रताप दादा? सीमाताई माझं बोलणं ऐकलं? सुनीताताई जय शिवराय, जय महाराष्ट्र. आमचे प्रताप दादा बोलताय, बोला. मी बोलता बोलता ना दळण पण घेऊन गिरणीवर निघते बोलता बोलता. कमेंट करा सगळ्यांनी.
नाही.
बोला बोला सीमाताई बोला. मला हेच कळत नाही पण की खाणं पिणं आपण सोडत नाही आणि आपण व्हिडिओ बनवायचा कसं काय कंटाळा करतो. आता बरी आहे ताई, मध्येच बरी नव्हती. कोण हो? अहो माझं पण तसंच चाललंय, मला पण कुठं बरं वाटतंय, पण मला बघून वाटतं का मला बरं नाहीये? बोलते कशी बघा मी, आता पण मला बरं नाहीये. <laughs> बरं नाहीये तरी माझं काही खरं नाहीये, हसतच राहते मी. आम्ही दुपारी 3 वाजता न्याहारी करतो आणि चहा तर पिणं सोडून दिलाय. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद प्रतापदादा मनापासून. ऐकलं का माझं बोलणं? ऐकलं प्रतापदादा? आता सुद्धा मला बरं वाटत नाही तरी माझं बोलणं बघा कसं आहे. माझं बोलणं ऐकून कोणाला विश्वासच होणार नाही की मला त्रास होतोय. आणि प्रत्येकाला त्याच्यासाठी मी बोलत असते नेहमी की रोजचं आपण जेवण जसं बनवतो, खातो, कपडे धुतो, भांडे घासतो 4 वेळा दिवसातून, मग यूट्यूबवरच का आपण आळस दाखवतो? आळस चांगला नाही बरं का, कितीही तब्येत बिघडू दे, कितीही. मी तर तेच सांगेल सीमाताई. Bye bye. मी तर रोज 8 ते 10 व्हिडिओ टाकत असतो ताई. तेच बोलते, कंटाळा करून उपयोगच नाही आहे बरं का, कंटाळा करून काय उपयोगच नाही आहे. खरंच आपल्याला पुढे जायचं आहे आणि यूट्यूबवर होण्याची इच्छा आहे ना, तर खरोखर मेहनत घेतल्याशिवाय काहीच नाही आहे बरं का. ऐकलं का सीमाताई? मेहनतीशिवाय काहीच भेटत नाही.
बाबा मला म्हणत आले मला.
कुठे लावायचं, कुठे दाखवायचं ॲटिट्यूड? <laughs> अहो कसलं काय व्हिडिओ बनवला मी, तुम्हाला वाटतं मला ॲटिट्यूड दाखवता येतो? माझे व्हिडिओ बघून बोला, मला येतं का? मला ते जमतच नाही घमंड दाखवणं, ॲटिट्यूड दाखवणं. कॉमेडी व्हिडिओ म्हणून बनवलाय. 6 नंबर लाईक डन. खूप खूप धन्यवाद ताई. द्या पैसे.
कविता ताई नमस्कार. नमस्कार मंडळी, नमस्कार ताई. मी नेहमी नेहमी सांगत असते बरं का प्रत्येकाला की जसं आपण जेवण कंटिन्यू करतो ना रोजचं. ताई, तुम्ही संध्याकाळी झोपताना गरम पाणी उकळून विक्स टाकून 3-4 दिवस वाफ घ्या ताई, मग मला सांगा काय फरक पडतो. एक साथ नमस्ते सर्वांना. एक साथ नमस्ते. वैशालताई बोलताय. एक साथ नमस्ते सर्वांना. नमस्कार मंडळी. मानसी मुंबईकर, मानसीताई खूप खूप धन्यवाद. पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद. कविताताई नमस्कार. नमस्कार हो, नमस्कार माझ्या सगळ्या भावांना बहिणींना नमस्कार. चहा वगैरे झाला का सगळ्यांचा? बाय बाय सीमाताई. ऐकलं का सीमाताई? काळजी घ्या, दवाखान्यात जा, औषध गोळ्या घ्या, पोटभर जेवण करा, गोळ्या घ्या आणि छान छान व्हिडिओ बनवा बरं का. आणि सारखं त्या दुखण्यावर लक्ष देऊ नका. राहुल दादा खूप खूप धन्यवाद. नमस्कार तुम्हाला पण. मी गिरणीवर आली आहे तर गिरणीचा आवाज येईल ना, म्हणून थोडंसं एक मिनिटासाठी आवाज बंद करते बरं का मी. जाऊ नका. किती वेळ लागेल हो? किती वेळ लागेल गव्हाचं? एक तास.
बाय ताई, बाय बाय. Bye bye. मी पण बंदच करते लाईव्ह आता. खूप खूप धन्यवाद पुन्हा एकदा सगळ्यांचं. राधाताई आहे मी. बाई राधाताई, तुम्ही काय डीपी चेंज करता काय माहिती सारखं सारखं? सारखं सारखं डीपी का चेंज करता तुम्ही? सारखं सारखं डीपी का चेंज करता हो तुम्ही? तीन आयडी आहे. हो का राधाताई, तीन तीन आयडी आहे का? बरं. नमस्कार मंडळी, नमस्कार ताई. झाला का चहा वगैरे तुमचा? आणि प्रत्येक भावाला बहिणीला सांगते बरं का, यूट्यूबवर जर तुम्हाला पुढे जायचं आहे ना, तर एक दिवसही असं करू नका की व्हिडिओ अपलोड झाला नाही बरं का. व्हिडिओ अपलोड झालाच पाहिजे. बाय बाय मंडळी, मी पण बंदच करते लाईव्ह. बोलू आपण उद्या दुपारच्या लाईव्हला, नाही तर सकाळच्या लाईव्हमध्ये. Bye bye. चला बाय बाय बाय.